चित्रपटाला काय नाव देशील? अण्णाभाऊ साठेनं त्यांच्या साहित्यावरती चित्रपट बनवला. काय? वाचलेल्या पुस्तकावर चित्रपट बनवायचा, तर त्या चित्रपटाला काय नाव देशील?
त्या पुस्तकाचं नाव होतं तेत्सुगोकु यानागी. ते जपानचं होतं, मात्र त्याचा अनुवाद मराठीत केला होता.
चित्रपट
त्या मुलीचं, त्यामुळे त्याला त्याच मुलीचं नाव देईल तोत्तोचान.
बहुत बढिया, खूप छान. त्याच मुलीचं आत्मचरित्र होतं. हा,
अवकाश चरित्र.
अवकाश चरित्र.
वडिलां
पुस्तकाचे नाव एक भाकर तीन चुली. मी याला नाव देईल कष्ट भेदताना.
कष्ट भेदताना.
पुस्तकाचे नाव आई वडिलांचे कष्ट. चित्रपट वडिलांचे कष्ट.
ज्ञानवेडी ज्ञानवेडी मुलगी.
पुस्तकाचे नाव
पुस्तकाचं नाव आहे गुरुजी तुम्हाला आवडला, अ, त्यावर नाटक बसवलं तर अ, अ, शाळेचा पहिला पाऊल.
युवराज माने सरांचं नाव देशील?
पुस्तकाचे नाव दोस्ती पुस्तकांची.
<laughs> गुरुजी मला आवडला हे जर पुस्तक वाचलं आणि त्यावर मी चित्रपट काढायचा ठरवला तर पारडीची मुलगी म्हणते त्याला नाव देईल युवराज माने, ग्रेट लीडर.
दोस्ती
टाळ्या.
दोस्ती पुस्तकांशी.
दोस्ती पुस्तकांची. खूप खूप छान.
याला मी नाव देईल पुस्तकांचा इतिहास.
हां, पुस्तकांचे.
पुस्तकाचे नाव शेतकरी. मी त्याला नाव देईल माझे शेतकरी वडील.
माझे शेतकरी वडील.
हं, हे इथे इथे.
तिसरी फेरी.
अ, नदीष्ट. मी याला असं चित्रा चित्राला असं नाव देईल की नदी माझी मैत्रीण.
हं.
कुलगुरूंची निवड. याला असं नाव देईन की आई.
अध्यक्षांना विचारा, संमेलन अध्यक्षांना.
संमेलन अध्यक्ष, संमेलन अध्यक्षांचं मनापासून स्वागत. हा,
राधे याला मी अ, असा जर चित्रपट बनवला तर असं नाव देईल की मैत्री कशी असावी.
मैत्री अशी असावी.
मैत्री अशी असत. हे फेरी या ठिकाणी समाप्त झाली.